नमस्कार मंडळी, मी संजीवनी, संजीवनी रत्न या यूट्यूब चॅनलवरती तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर काल ना संध्याकाळी मैत्रिणीचा कॉल आला. अचानकच गेट टुगेदर करायचं ठरलं होतं. तर एवढं अचानकच गेट टुगेदर करण्याचं कारण असं की आमच्याच बिल्डिंगची आमची मैत्रीण भेलेताई दुसऱ्या शहरात शिफ्ट होणार होत्या, कारण त्यांच्या दादाची ट्रान्सफर झाली होती आणि उद्या अर्जंट ऑफिस जॉईनिंगसाठी जायचंच होतं आणि ते सकाळीच उद्या सर्व फॅमिली निघणार होते. भेलेताईंना वाटलं सर्व बिल्डिंगच्या आपण मैत्रिणी पुन्हा एकत्र कधी भेटणार बरं, म्हणून सर्व मिळून जरा टाईम स्पेंड करूया, गप्पा टप्पा आणि एकत्र जेवण एन्जॉय करूया. खरंच जेव्हा आपले चांगले शेजारी घर बदलून दुसरीकडे जातात तेव्हा वाईट तर वाटतंच ना. त्यांच्यासोबत घालवलेले चांगले क्षणही खूप आठवतात आणि त्यांच्या जाण्याने एक वेगळीच शांतता जाणवते. पण ही वस्तुस्थिती आहे आणि प्रत्येकाला आपापल्या आयुष्यात पुढे जावेच लागते. पण तरीही त्यांच्यासोबतचे नाते आपण कायम ठेवण्याचा प्रयत्न तर करूच शकतो ना. सर्व मैत्रिणींनी आपापल्या परीने त्यांना घरी बोलावून हे नातं जपण्याचा प्रयत्न केला. मीही त्यांना घरी बोलावले आणि साडी गिफ्ट करून ओटी व हळदी कुंकू दिले. आठवणीसाठी फोटो आणि व्हिडिओ तर कंपल्सरी आहेत. मग घरापासून हॉटेल वॉकिंग डिस्टन्सवरच आहे. काही मैत्रिणी पुढे येऊन थांबल्या होत्या. इकडे बघा, हेमाने टेबलही बुक करून ठेवला आहे आणि ऑर्डर देण्यासाठी कुणाला काय हवं आहे याची सुद्धा ती चौकशी करत आहे. खरं तर यावेळी ती खूप जास्त इमोशनल झाली होती आणि खरंच आहे ना, हा क्षणच असा आनंदाचा आणि दुःखाचा मिक्स होता. काही वर्षच शेजारी सोबत राहिलो पण आमची खूप छान अटॅचमेंट झाली होती. ही त्यांची छोटीशी तिथी 2च वर्षाची आहे पण खूप गोड गोड बोलायला शिकली होती. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच तिचा लळा लागला होता. दीदी आणि श्वेता मागे राहिल्या होत्या, त्याही आता आल्या. इकडे बर्थडे पार्टी सुरू होती आणि सर्वांचं सारखंच लक्ष तिकडे जात होतं. ही छोटी मंडळी बघा ना, घरी जेवणासाठी थोडासुद्धा दम नसतो, पण इथे मात्र यांनी मोठ्यांप्रमाणेच शांतता घेतली आहे. अगोदर आम्ही मंचाव सूप एन्जॉय केलं आणि लगेच जेवणही आलं होतं.
जेवण कसं आहे?
मी मोठ्या थाटात विचारलं, जेवण कसं आहे, जसं काही मीच बनवलं होतं. असो, जेवण छानच होतं. निघताना मग पुन्हा आठवणींसाठी फोटो व्हिडिओ तो बनता ही है.
येताना रस्त्यात आईस्क्रीम घ्यावी तर उशीर झाल्यामुळे दुकानच बंद झाली होती. मग घरी निघून आल्यावर श्वेता व दीदीने जाऊन भरका देवीची आईस्क्रीम आणली. मंडळी, तुमच्यापैकी भरका देवीची आईस्क्रीम कोणाकोणाला आवडते कमेंट करून नक्की सांगा. फायनली सकाळ झाली, भिले फॅमिली जायला निघाले होते. सर्वच छोटे मोठे मंडळी इमोशनल झाले खरे, पण आपण त्यांना थांबवू शकत नाही, म्हणून त्यांना पुढच्या चांगल्या भविष्यासाठी शुभेच्छा देऊया आणि बाय बाय करूया. मंडळी, आपणही नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तोपर्यंत take care and bye bye.